नमस्कार मंडळी, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा न्यूज मराठीमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी, नेमक्याच महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी पार पडलेली आहे आणि पुन्हा एकदा महायुती सरकार सत्तेमध्ये बसलेलं आहे. महाविकास आघाडी सरकारचा सुपडा साफ झालेला आहे. तर हा सुपडा साफ नेमका का झाला, म्हणून जरांगे पाटील यांचा सपोर्ट असतानाही महाविकास आघाडीचा सुपडा साफ का झाला, त्याचंच आपण उत्तर पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, मनोजदादा जरांगे पाटील यांचं मागच्या काही दिवसापासून म्हणजे 12-13 महिन्यापासून चालू असलेलं मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण द्या या मागणीसाठी मागच्या 12-13 महिन्यापासून चालू असलेलं आंदोलन आणि ते आंदोलन एका विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी आचारसंहितेमध्ये पूर्णपणे नेस्तानाबूत, पूर्णपणे आंदोलन उठवल्या गेले, पूर्णपणे आंदोलन संपुष्टात आलं म्हणलं तरी चालतंय. नेमकं हे का झालं आणि पुन्हा एकदा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाविकास आघाडीचा सुपडा साफ का झाला, हे 2 ते 3 प्रश्न आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी मनोजदादा जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला म्हणजे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबाला यांना असे आश्वासन दिलं होतं की आम्हाला विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्हाला आरक्षण द्या, पण सरकारच्या माध्यमातून आरक्षण देणं शक्य झालं नाही. तर आरक्षणाचं जर खरं वाटोळं झालं ते 1994च्या GRमध्ये. आता किती जरी भांडलं तरी काही अर्थ नाही, कारण की आरक्षण जर भेटवायचं असेल तर आपल्याला केंद्र सरकारमधून केंद्रामधून आरक्षणाचा कोठा वाढवून आणणं गरजेचं आहे. तर मंडळी, जर आपण बघितलं तर मनोजदादा जरांगे पाटील यांचं मागच्या 12-13 महिन्यापासून चालू असलेलं आंदोलन, तर ते आंदोलन आता संपुष्टात आलेलं आहे आणि त्या आंदोलनाला नेमका डाग कुठं लागला आणि महाविकास आघाडीचा सुपडा साफ का झाला, तर आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या 35 जागा जर आल्या असतील 48पैकी, आणि यावेळी जर विधानसभा निवडणुकीमध्ये बघितलं तर 50 जागेवर महाविकास आघाडीला समाधान मानावं लागले. तर महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात यश आलं आणि महायुतीचा सुपडा साफ कुठं झाला, लोकसभा निवडणुकीमध्ये झाला आणि महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात यश मिळालं. आणि आता महाविकास आघाडीवाले काय म्हणतात की EVM घोटाळा असल्यामुळं आमचं सरकार पडलेलं आहे, आमच्या सीटा निवडून येऊ शकल्या नाहीत, कारण की मशीनमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ असल्यामुळे आमचं सरकार येऊ शकलेलं नाही, आमचे सर्वच्या सर्व आमदार पाडल्या गेलेले आहेत. हे जाणून बुजून कटकारस्थान केलेलं आहे EVM घोटाळ्यामुळं.
आता हे जर आता EVM घोटाळा जर असेल आणि जर लोकसभा निवडणुकीला जर बघितलं तर महाविकास आघाडीच्या जागा 35च्या वर 35 जागा एकट्या महाविकास आघाडीला येऊ शकतात आणि महायुतीचा सुपडा साफ लोकसभा निवडणुकीमध्ये झाला. पण विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं असं का झालं? तर जर आपण महाराष्ट्र देशाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं मराठ्यांना आरक्षण द्या हे आंदोलन मोठ्या प्रमाणात चालू होतं आणि आंतरवाली सराटी येथे झालेला लाठीचार्ज हे 2 ते 3 महत्त्वाची कारणं. आणि पुन्हा एकदा दुसरं एक म्हणजे मुंबई येथे मराठा समाजाचा मोठ्या प्रमाणात मोर्चा जाऊन तिथं जाऊन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी शपथ घेऊन सांगितलं की आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊन दिलं आणि गुलालाचा पुन्हा जर आरक्षण रद्द झालं, गुलालाचा अपमान झाल्यामुळं हे 2 ते 3 कारणामुळे महायुतीचा लोकसभा निवडणुकीमध्ये सुपडा साफ झाला. Jarange फॅक्टर लोकसभा निवडणुकीमध्ये चालला होता. आता जर विचार केला तर आपण मनोजदादा जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही उमेदवार देऊ, उमेदवार रात्रीच्या 12पर्यंत त्यांच्या बैठका पार पडल्या, उमेदवार घोषितसुद्धा केले, जिल्हेसुद्धा घोषित केले, त्या विधानसभा मतदारसंघ घोषित केले. पण अचानक नेमकं रात्रीच्या 6 ते 7 घंट्यामध्ये नेमकं काय झालं, पुन्हा त्यांचा निर्णय बदलला आणि उमेदवार न देण्याचं ठरवलं आणि निवडणुकीतून माघार घेतली. आणि महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर आपण महायुतीला जर भाजपला वाटत होतं की मनोजदादा जरांगे पाटील यांनी उमेदवार उभे करावे, पण महाविकास आघाडीला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, काँग्रेसला यांना वाटत होतं की उमेदवार उभे करू नये कारण की आमचा फायदा होतो. पण वाटोळ झालं कोणाचं? महाविकास आघाडीचं. कारण की Jarange Patil, Jarange factor, Mahavikas Aghadi, Jarange factor यावेळेस विधानसभा निवडणुकीमध्ये चाललेला नाही. कारण की जर आपण बघितलं तर आपण कोणत्या एका पक्षाची जर बाजू आपण घेत असाल, एका पक्षाला जर आपण सपोर्ट करत असाल तर महाराष्ट्रातील जनता वेडी नाही. महाराष्ट्रातील जनतेनं बराबर मतदान केलं आणि यावेळेस महायुती पुन्हा एकदा सत्तेत बसण्यास तयार झाली आणि यावेळेस महाविकास आघाडीचा Jarange फॅक्टरमुळे सुपडा साफ झालेला आहे. महायुतीचा जसा लोकसभा निवडणुकीमध्ये Jarange फॅक्टरमुळे सुपडा साफ झाला, यावेळेस Jarange फॅक्टरमुळे महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे. कारण की Jarange Patil कोणत्याही Jarange पाटीलचा अगोदर एक भूमिका होती की भाजपचा सुपडा साफ करा, पुन्हा नंतर सांगत होते की तुमच्या मनावर कोणाला पाडा काय करा, पण लोक येडे नाहीत, बराबर ज्यांना पाडायचे ते पाडलं. आणि यावेळेस महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या सुपडा साफ Jarange फॅक्टरमुळे झालेला आहे. तर मंडळी, हे होतं महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या थोडंसं निवडणुकीसंदर्भात एक महाविकास आघाडीचा सुपडा साफ का झाला त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. धन्यवाद.